पाराभवानी येथे ढगफुटी शेतकऱ्यांच्या पिकाचा सत्यानाश. शेतकरी एल्गार शेतकरी समितीने केली पाहणी. शनिवार बार्शीटाकळी तालुक्यातील पाराभवानी येथे ढगफुटीसारख्या पाऊस झाल्यामुळे गावामध्ये अतिशय मुसळधार पावसामुळे शेतकऱ्याच्या पिकाचे अतोनात नुकसान झाले. शेतकऱ्याचे शेत पूर्णतः खरडून गेलीत व सोयाबीन व कपाशी पूर्णपणे झोपून गेली. अतिपावसामुळे नुकसान झालेल्या गावात शासनाचे एकही अधिकारी पंचनामे करण्याकरता आलेले नाहीत. सरकारचे प्रतिनिधी यांनाही विसर पडला. शासनाने नुकसान झालेल्या पिकाचा अजूनही सर्वे केलेला नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या शेतकरी एल्गार समितीची टीम पाराभवानी येथे जाऊन प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात जाऊन पाहणी केली व तहसीलदार, तलाठी, कृषी सहाय्यक यांना फोन केले. अधिकाऱ्यांना सांगितले की तुम्ही तात्काळ पंचनामा करा, नाहीतर तुमच्या ऑफिसमध्ये येऊन सर्व शेतकरी पंचनामे होईपर्यंत ठिय्या आंदोलन करतील, असे अधिकाऱ्यांना फोन करून सांगितले व उद्या किंवा परवा पंचनामे करायचे करायला सांगितले. पाराभवानी येथील शेतकऱ्यांचे पावसाने पीक खरडून गेल्यामुळे त्यांच्यापुढे मोठे संकट आलेले आहे. तरी शासनाने पंचनामे करून त्यांना लवकरात लवकर त्यांच्या खात्यात मदत जमा करावी, असे शेतकरी एल्गार समितीने शासनाला विनंती केली आहे. यावेळी शेतकरी एल्गार समितीचे सर्व किरण पाटील ठाकरे, महादेवराव गावंडे, प्रल्हाद माळकर, मनोहर भाऊ कमांदार, जनार्दन पाटील ठोकळ, गणेश ताटे, ज्ञानेश्वर तवाडे, आशिष पाटील मुळे व पराभवानी येथील शेतकरी अमोल चौधरी, सचिन कडू, सूरज चौधरी, संतोष रोहणकार, पवन रोहणकार, प्रवीण बागडे, सरपंच महेंद्र इंगोले, गणेश रोहणकार, संदीप प्रगणे चौधरी, प्रवीण उजवणे, रामाभाऊ रोहणकार, सतीश चौधरी, रामेश्वर दर्शनपुरे, गौरव काकड, तेजस बागडे, गणेश तरुणे, बबलू प्रगणे असे शेकडोवर शेतकरी यावेळी उपस्थित होते. शासनाने तात्काळ पंचनामा करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत द्यावी, अशी मागणी यावेळी शेतकऱ्यांनी केली आहे. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra news network.
शेतकरी एकजुटीचा जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. शेतकऱ्याला न्याय, पंचनामा, शेतकऱ्याला न्याय, शेतकऱ्याला पिकाचा पंचनामा, जय जवान, जय किसान. शेतकरी एल्गार समितीचा.
शासनास माझी विनंती आहे की आपण नेमलेल्या अधिकाऱ्यांना जे झालेले नुकसान आहे शेतकऱ्यांचे, दिनांक अठरा दोन हजार दोन हजार पंचवीस या या रोजी जे नुकसान झालेले आहे शेतकऱ्यांचे, भरपूर प्रमाणात वावर शेती पिकं खरडून गेलेले आहेत, तरी यांना सर्वोत्तरी मदत शासनानं लवकरात लवकर करावी व पुढील अधिकाऱ्यांना पंचनामे करण्यास आदेश द्यावे अशी शासनास आमच्या सर्व शेतकऱ्यां शेतकऱ्यांकडून हात जोडून विनंती आहे व या शेतकऱ्यांना तात्काळ मदत द्यावी ही पण अपेक्षा आहे. आणि आमदार खासदार जे पुढारी आहेत यांना पण निवेदन आहे की आपण या सर्व शेतकऱ्यांवर जे झालेला प्रश्न आहे, पडलेला प्रश्न आहे यांना की आमच्या पिकाचे नुकसान भरपाई देणार का नाही देणार हे शासन, याचा पण पाठपुरावा या तालुक्यातील जे मेन आपले आमदार खासदार लोकप्रतिनिधी यांनी सर्व ताकदीने या शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभे राहावे हे विनंती. एल्गार समितीचा जय किसान.
जय जवान बार्शी टाकळी तालुक्यातील येथील गाव एक पाराभवानी म्हणून खरोखर तिथले असे दगड उघडे पडलेले आहेत या शेतामध्ये. हे खळखळ वाजणारे दगड, या दगडाला घाम कधी फुटत नसते, म्हणून या लोकप्रतिनिधींनी आमदारांनी या बार्शी टाकळी तालुक्यामधील पाराभवानी इथे तात्काळ भेट द्यावी. आणि खरोखर इथला बांध एवढा मोठा फुटलेला आहे, एवढं दृश्य आणि दृष्ट पाऊस झालेला आहे, हा बांध दाखवत आहेत सर्वजण. त्याच्यासाठी इथं पोहोचलेली आमची एल्गार समितीची टीम जिथं जिथं शेतकऱ्यावर खरोखर संकट येते तिथं तिथं किरण पाटील ठाकरे यांनी पटवाऱ्यांना फोन लावला आणि पटवारी म्हणते की मला आदेश आहे की माझी मीटिंग आहे कुठं मूर्तिजापूरला, तिथं पोहोचतात आणि शेतकऱ्यासाठी त्यांनी यायला पाहिजे इथं. खरोखर हे दगडासारखं इथं शेत उघडं पडलेलं आहे, मग कास्तकारावर तुम्ही कधी येता, त्यांच्यावर उपवासमारीची वेळ पडलेली आहे. म्हणून आम्ही एल्गार समितीच्या वतीनं या शासनाला, या प्रतिनिधीला खरोखर आवाहन करतो, जर तुम्ही इथं जर नाही पोहोचले तर आम्ही वजिरे साहेब तहसीलदार च्या कॅबिनमध्ये आम्ही स्वतः एल्गार समिती जाऊन उपोषण मांडणार आहोत आणि तीव्र आंदोलन करणार आहोत, असे मी या शासनाला विनंती करतो आणि त्यांनी याची दखल घ्यावी. जय जवान जय किसान.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.